नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात अशा पाली दिसत असतात, बाथरूममध्ये, किचनमध्ये, घरामध्ये इकडे तिकडे फिरताना दिसतात आणि या पाली विषारी देखील असतात. त्यामुळे त्या कुठल्या अन्नपदार्थात पडल्यावरती आपल्याला विषबाधा होऊ शकते आणि त्याचबरोबर त्या फार किळसवाण्या देखील वाटतात. तर या पाली घरातून बाहेर काढणं फार गरजेचं आहे. त्यासाठी इथे मी खूप साधा सोपा आहे, आपल्या घरात अगदी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून एक आपण स्प्रे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी थोडासा हा कांद्याचा पाचोळा घेतलेला आहे. आपण कांद्याचा उपयोग तर दररोजच घरामध्ये स्वयंपाक करताना करत असतो. तर हा कांद्याचा पाचोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचा आहे लसणाचा पाचोळा. तर आपल्याला हे घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असतं. रोजच आपण कांदा लसणाचा वापर आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना करत असतो. तर हे थोडं थोडं मी असा पाचोळा इथे जमा करून ठेवला होता आणि तो मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व्हिनेगर. तर साधारण एक ते दोन चमचे मी यामध्ये हे व्हिनेगर टाकत आहे. जर व्हिनेगर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस देखील टाकू शकता. आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे साधारण अर्धा ग्लास पाणी आणि हा जो लसणाचा आणि कांद्याचा जो पाचोळा आहे तो आपल्याला पूर्णपणे बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि साधारण व्यवस्थित मिक्स करून हे दहा ते पंधरा मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेत आहे. तर अगदी कमी साहित्यात असं आपण हे पाली आपल्या घरातून पळवून लावण्यासाठी एक उपाय करत आहोत. तर दहा ते पंधरा मिनटं हे ठेवल्यानंतर आपल्याला एखादं भांडं किंवा एखादं सॉसपॅन घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे साधारण पाच ते सहा मिनिटे गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे गरम करत आहे. तर चांगलं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तर अगदी असरदार असा हा उपाय आपण करणार आहोत घरातून pali घालवण्यासाठी. तर हे पहा, या पाण्याचा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. तर आता हे मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यातला जो पाचोळा आहे तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जर काही कचरा अजून उरला असेल तर पूर्णपणे निघून जाईल. आणि यामध्ये आता आपल्याला एक महत्त्वाचं साहित्य टाकायचं आहे आणि ते म्हणजे आपल्या घरात असणारं कोलगेट. जर तुमच्याकडे कोलगेट नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचं टूथपेस्ट यामध्ये टाकू शकता, पण हे नक्की टाका. याच्या वासामुळेच आपल्या घरातल्या ज्या पाली आहेत ते पळून जातात. आणि हे गरम असतानाच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि व्यवस्थित हे मिक्स करून आपल्याला थोडंसं हे गार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पाण्याचा रंग कोलगेट टाकल्यानंतर बराच असा चेंज झालेला आहे.
हे व्यवस्थित मी कोलगेट मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे थंड देखील झालेलं आहे. नंतर आपल्याला घ्यायचा आहे कापूस आणि या कापसाचे आपल्याला लहान लहान बोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणात पाली दिसत असतील, जर जास्त तुम्हाला हे पूर्ण घरामध्ये ठेवायचे असतील तर त्यासाठी जास्त कापूस घ्या. तर हे पहा, इथे मी अगदी थोडेसे असे पाच सहा जे बोळे आहेत कापसाचे ते मी तुम्हाला करून दाखवत आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कापूस आहे तो आपल्याला हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे, सोल्युशन बनवलेलं आहे त्यामध्ये अशा पद्धतीने बुडवायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. तर अगदी शंभर टक्के असरदार असा हा उपाय आहे. याच्या वासाने लगेचच आपल्या घरामध्ये जिथे काही पाली असतील किंवा जे पाली आपल्या घरामध्ये खिडकीतून किंवा दरवाजातून येत असतील ते देखील येणं बंद होतं. या वासामुळे आपल्या घरातून अगदी पाली पळूनच जातात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे पूर्ण कापसाचे बोळे बुडवून घेतलेले आहेत. आणि नंतर आपल्याला हे जे बोळे आहेत ते जिथे जिथे आपल्याला पाली दिसत असतील तर रात्रीच्या वेळेस जास्त करून किचन ओट्यावरती पाली फिरताना आपल्याला दिसतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला गॅसच्या शेगडीवर किंवा गॅसच्या शेगडीच्या खाली, किचन ओट्यावरती, फ्रीजच्या खाली वगैरे जिथे जिथे आपल्याला अडगळीच्या ठिकाणी पाली दिसतात रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी आपल्याला हे कापसाचे बोळे ठेवायचे आहेत. तर याच्या वासाने लगेचच पाली आपल्या घरातून पळून जातात. आणि नंतर हे जे उरलेलं जे सोल्युशन आहे ते फेकून न देता आपल्याला एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये हे भरून घ्यायचं आहे. तर खूपच असरदार असं हे सोल्युशन आपण बनवलेलं आहे. आणि नंतर हे सोल्युशन देखील आपल्याला तुम्ही जिथे जिथे दरवाजाच्या तिथे, खिडकीजवळ, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाली पाहिल्या असतील त्या त्या ठिकाणी फक्त आपल्याला हे अशा पद्धतीने स्प्रे करायचं आहे. तर याच्या वासाने पाली अजिबात आपल्या घरामध्ये फिरकत नाहीत. तर इथे मी हा जो माझी बाल्कनीची खिडकी आहे तिथे मी स्प्रे करत आहे. किचनमध्ये, बाथरूममध्ये, दरवाजाच्या मागे ज्या ज्या ठिकाणी पाली येत असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.